नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकरे आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही एक शेतकरी असाल व pm किसान योजनेअंतर्गत नमो शेतकरी योजनेचा लाभ घेत असाल व मित्रांनो तुम्हाला जाणून घ्यायचा आहे नमो शेतकरीचा हप्ता कधी येणार आहे व कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना हा नमो शेतकरीचा हप्ता भेटणार आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण त्याचा स्टेटस चेक कसं करायचं आहे आणि तो हप्ता तुम्हाला भेटणार आहे का नाही व त्यामध्ये काही प्रॉब्लेम आहे व त्याचं सोल्युशन तुम्हाला कसं करायचं आहे ह्या व्हिडिओमधून आपण संपूर्ण माहिती सविस्तर बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही एक शेतकरी असाल तर असेच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, आपण गुगलवरती तुम्ही मोबाईलवरून पण ही प्रोसेस करू शकतात. इथे तुम्हाला pm किसान योजना किंवा pm किसान असं टाईप करून घ्यायचं आहे. इथे जी पहिली लिंक दिसेल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कसं आहे हे जे असं पोर्टल ओपन होईल. इथे बघू शकता पहिलं जे आहे नोटिफिकेशन आलेलं आहे मोदी सरकारकडून 6000 रुपये हे शेतकऱ्यांना भेटणार आहे. आता याचं स्टेटस चेक कसं करायचं आहे, आता आपण इथं खाली यायचं आहे, इथून पण करू शकतात आणि इथं पण भरपूर ऑप्शन दिलेले आहेत. आता नो your स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे, इथं न्यू दाखवत आहे. आता तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर तुमच्याकडे असेल तर तुम्ही इथं टाकू शकता, नसेल तर मित्रांनो नो your registration number यावरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही तुमच्या आधारला मोबाईल नंबर जो लिंक आहे त्याच्यानुसार पण तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढू शकतात किंवा आधार कार्डचा नंबर टाकून पण रजिस्ट्रेशन नंबर काढू शकतात. आता इथं आपण आधार कार्डचा नंबर टाकून घेऊया आणि नंतर तुम्हाला कॅप्चा फिल करायचा आहे, गेट OTP वरती क्लिक करायचं आहे आणि नंतर लगेच एक OTP येईल, तो OTP submit केल्यानंतर तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो तुम्हाला भेटेल. त्याच्यानंतरची प्रोसेस पण आपण बघणार आहोत. इथे बघू शकता काही अशा प्रकारे तुमचं जे रजिस्ट्रेशन नंबर आहे, मोबाईल नंबर आणि आधार नंबर व्हेरीफाय होतो आणि नंतर तो OTP तुमच्या मोबाईलवर येतो. तो OTP टाकल्यानंतर तुम्हाला गेट डिटेलवरती क्लिक केलं की तुमचा जो नंबर आहे तो तुम्हाला लगेच दिसून जातो. इथे बघू शकता मित्रांनो, तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला भेटलेला आहे हा नंबर तुम्हाला कॉपी करायचा आहे आणि परत बॅक बटनावरती क्लिक करायचा आहे आणि मेन पोर्टलवरती वापस यायचं आहे. बॅक आल्यानंतर मित्रांनो परत खाली यायचं आहे तुम्हाला. खाली आल्यानंतर इथं न्यू असन, इथं नो your status इथं तुम्हाला क्लिक करायचं आहे, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, कॅप्चा फिल करायचा आहे, गेट OTP वरती पुन्हा ही प्रोसेस डबल करायची आहे. इथे बघू शकता तुम्हाला अशी काही डिटेल दिसेल. आता इथं तुमचं जे रजिस्ट्रेशन नंबर आहे, रजिस्ट्रेशन डेट आहे, फार्मरचं नाव आहे किंवा फार्मर स्पाउस जे नॉमिनी आहे त्यांचं नाव, ॲड्रेस आणि मोबाईल नंबर हे पूर्ण दिसेल. आता मित्रांनो पूर्ण माहिती तुम्ही समजून घ्यायची आहे, कारण की इथेच तुमचा प्रॉब्लेम आणि सोल्युशनचं आणि जो हप्ता आहे तो भेटण्याचा तुम्हाला रिपोर्ट भेटतो व तुमचं जे कन्फर्मेशन आहे तो हप्ता भेटेल का नाही इथेच तुम्हाला कन्फर्म होऊन जातं. मित्रांनो थोडं खाली आल्यानंतर इथं बघू शकतात लँड सेंडिंग तुम्हाला येस दिसेल, तर तुमचं पण हे ग्रीन टिक पाहिजे आणि KYC status पण येसमध्ये पाहिजे. आता लास्ट जी KYC केलेलं आहे 27/2/2022 मध्ये झालेलं आहे मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाची अपडेट, आता इथून मागे 15-14 हप्ते आलेले आहेत आणि जो 15वा आता 16वा हप्ता येणार आहे, पण हे 15व्या हप्त्याचा लाभ घेतलेला आहे, त्याचं स्टेटस आहे मित्रांनो. आता इथं बघू शकतात FTA process yes झालेला आहे आणि वेटिंग फॉर अप्रुव्हल, म्हणजेच मित्रांनो आज दिवशी जे हप्ते पडणार आहेत ते अप्रुव्हलवरती आहेत आणि हे लवकरात लवकर संध्याकाळपर्यंत क्रेडिट होणार आहे मित्रांनो. आणि नंतर मित्रांनो हे जेव्हा स्टेटस डन होईल त्यानंतर तुम्हाला इथं बँकेचं नाव, UTR number, परत FTO प्रोसेसचं स्टेटस आणि इथं पेमेंट कसं झालं आहे, क्रेडिट कोणत्या अकाउंटला झालं आहे, क्रेडिट ऑन म्हणजे त्या कोणत्या तारखेला झाले, संपूर्ण माहिती बघायला भेटेल मित्रांनो. जर तुमची ही माहिती व अशीच प्रोसेस किंवा अशी जे दाखवत असेल, जर स्टेटस चेक केल्यावर तुम्ही समजून जायचं तुमचा 6,000चा जो हप्ता आहे तो 100% येणार आहे आणि तुम्हाला वार्षिक pm किसान योजनेअंतर्गत व जे सन्मान निधी योजना आहे त्यामार्फत तुम्हाला वार्षिक 6,000 रुपये हे भेटणार आहे. मित्रांनो ही अपडेट होती. जर अपडेट महत्त्वाची वाटली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा. अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.